आणि आता थेट जाणार आहोत Balasaheb Thackeray यांच्या स्मृतिस्थळावरती. सध्या Sanjay Raut पोहोचलेले आहेत आणि या ठिकाणी ते दाखल होणार आहेत. त्यामुळे सध्या आपण बघतोय प्रचंड अशी शिवसैनिकांची गर्दी जमलेली आहे. Sanjay Raut या ठिकाणी पोहोचलेले आहेत. Sanjay Raut यांची तब्येत आपण बघतोय, नुकतेच ते हॉस्पिटलमधनं बाहेर आलेले आहेत आणि त्यानंतर ते एक कट्टर शिवसैनिक या नात्यानं दाखल झालेले आहेत. ही थेट दृश्य आपण बघतोय. Balasaheb Thackeray यांचा आज स्मृती दिवस आणि त्यानिमित्तानं Sanjay Raut आणि त्यांचे बंधू हे या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी खासदार अरविंद सावंत हे सुद्धा उपस्थित आहेत. Sanjay Raut यांची तब्येत आपण बघतोय, नुकतेच ते रुग्णालयातनं बाहेर आलेले आहेत आणि आता त्यांची तब्येत ठीक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अधिक माहिती घेणार आहोत आमची प्रतिनिधी जुई जाधव हिच्याकडनं. जुई, काय अधिक माहिती? Sanjay राऊतांनी नुकतंच दर्शन घेतलेलं आहे बाळासाहेब स्मृतिस्थळावरती.
अगदीच आपण पाहतोय प्रज्ञा की Sanjay Raut जे शिवसेनेचे खासदार देखील आहेत आणि Sanjay Raut त्यांच्या भाषणांमुळे, वक्तव्यांमुळे देखील ओळखले जातात, त्यांच्या प्रखर भाषणांमुळे ते ओळखले जातात. हे Sanjay Raut गेल्या काही दिवसांपासून आजारी होते, हॉस्पिटलमध्ये ते ऍडमिटेड होते, त्याचा फोटो देखील त्यांनी एक्स पोस्टवर टाकला होता. आणि आता आपण पाहतोय की Sanjay Raut हे Balasaheb Thackeray यांच्या पुण्यतिथीनिमित्त स्मृतीस्थळावर आले होते, त्यांचं दर्शन घेण्यासाठी. त्यांनी दर्शन घेतलं, स्मृतीस्थळावर जाऊन बाळासाहेबांना अभिवादन केलं आणि त्यानंतर आता आपण पाहतोय की ते निघत देखील आहेत. खरं तर Sanjay Raut यांची प्रकृती बिघडली होती, त्यांना आजार झाला होता आणि त्यानंतर आता प्रथमच हॉस्पिटलमधून थेट इथे आले आहेत बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर अभिवादन करण्यासाठी. खरं तर आता आपण पाहतोय की त्यांच्यासोबत त्यांचे जे भाऊ आहेत सुनील राऊत ते देखील आहेत त्यांच्यासोबत, अगदी त्यांचा हात धरून ते चालतायत, म्हणजे Sanjay Raut यांना ते अजिबात सोडत नाही. त्यामुळे कुठे ना कुठे जरी ते इथे आले असले अभिवादन करण्यासाठी तरी देखील Sanjay Raut यांची प्रकृती आपण पाहतोय की अगदी खालावलेली देखील पाहायला मिळते, तरी देखील ते इथे आले, अभिवादन केलं आणि काही क्षणामध्ये इथे जर आपण पाहिलं तर मग ठाकरे बंधू देखील एकत्र येणार आहेत. Sanjay Raut आता रवाना होत आहेत. खरं तर म्हणजे तोंडाला मास्क देखील त्यांनी लावला आहे. एरवी माध्यमांसमोर भाष्य करणारे Sanjay Raut आपण पाहतोय की माध्यमांशी संवाद न साधता ते निघून जात आहेत, कारण का Sanjay Raut हे आधी माध्यमांशी संवाद साधायचे, परंतु आता त्यांनी सरळ हात केला आहे की राहू दे करून, म्हणजे ते माध्यमांशी संवाद देखील साधणार नाहीये. आपण पाहतोय की ते थेट रवाना झाले आहेत, म्हणजे हॉस्पिटलमधून ते इथे आले होते आणि आता कदाचित पुन्हा एकदा ते हॉस्पिटलमध्ये जात आहेत, केवळ अभिवादन करण्यासाठी ते इथे आलेले आपल्याला पाहायला मिळाले. प्रज्ञा,
नक्कीच. आणि आपण बघतोय की कुठल्याही स्वरूपाचा माध्यमांशी त्यांनी संवाद साधलेला नाहीये. मात्र आता पुढे कार्यक्रम कसा असणार आहे, आता स्मृतिस्थळावरती कोणाकोणाचं येणं जे आहे ते सध्या आहे जेणेयोगे आपल्याला समजू शकेल की प्रत्येकाने आपापल्या काही वेळा दिलेल्या असतील इथे येण्यासाठी.
खरं तर Sanjay Raut हे थेट हॉस्पिटलमधून इथे आले होते अभिवादन करण्यासाठी आणि अभिवादन करून ते पुन्हा एकदा रवाना झाले आहेत हॉस्पिटलच्या दिशेने. आता काही वेळातच म्हणजे अगदी 11 वाजता दोन्ही ठाकरे बंधू इथे एकत्र येणार आहेत, कारण का Uddhav Thackeray यांची वेळ ही 11ची आहे आणि दुसरीकडून शिवतीर्थ म्हणजेच राज ठाकरे यांचं जे निवासस्थान आहे तिथे देखील वेळ 11ची दिली आहे, म्हणजे राज ठाकरे देखील 11 वाजता निघणार आहे तिथे स्मृतीस्थळावर येण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी. खरं तर बऱ्याच कालावधीनंतर स्मृतीस्थळावर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या वेळेला मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शिवसेना सोडली, त्यांनी त्यांचा मनसे पक्ष स्थापन केला, तेव्हा देखील अनेक जे जुने शिवसैनिक आहेत, अगदी बाळा नांदगावकर यांनी देखील सांगितलंय की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र यावेत ही Balasaheb Thackeray यांची इच्छा होती आणि कदाचित आज ती इच्छा म्हणजे या आधी देखील मंचावरती इच्छा पूर्ण झाली, परंतु आज स्मृतीस्थळावर दोन्हीही बंधू प्रथमच एकत्र येताना पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे हा अजून एक आपण पाहतोय की जे मराठी बांधव किंवा शिवसैनिक मनसैनिक आहेत त्यांच्यासाठी हा एक भावनिक जो क्षण आहे तो इथे काही क्षणामध्ये त्यांना अनुभवायला मिळणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी जुई. Balasaheb Thackeray यांच्या स्मृतिस्थळावरती आपण बघतोय Sanjay Raut या ठिकाणी दाखल झाले होते. त्यांचे दोन्ही बंधू यावेळेला उपस्थित होते. सुनील राऊत आणि संदीप राऊत हे देखील दोघे इथे आलेले होते. त्यांची तब्येत ठीक नसल्यामुळे मात्र तरीही अगदी आवर्जून ते स्मृतिस्थळावरती आज दाखल झाले आणि त्यांनी अभिवादन केलेलं आहे. आपल्या भावाचा हात धरत ते या ठिकाणावरून निघून गेले, मात्र माध्यमांशी त्यांनी कोणताही संवाद साधलेला नाही आणि कदाचित आता पुढच्या उपचारांसाठी पुन्हा एकदा ते रुग्णालयात गेलेले असू शकतात अशी माहिती देखील आमच्या प्रतिनिधीने दिलेली आहे.